नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितले, कुरमुऱ्यांमध्ये दही टाकून बघा, मस्त असा पोटभरीचा पौष्टिक आणि चवदार नाश्ता तयार. तर बऱ्याच वेळा काय असतं ना, घरामध्ये असे मुरमुरे पडलेले असतात आणि सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल तर हा झटपट होणारा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला मुरमुरे घालायचे. तर इथे मी कपाच्या साहाय्याने 2 कप मुरमुरे घेतलेले. त्याच कपाने इथे आपल्याला 1 कप रवा घ्यायचा. रवा कुठलाही घेतला तरी चालेल, जाड बारीक तुमच्याकडे जोही असेल तो घेतला तरी चालेल. आणि त्याच कपने इथे आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. ज्या कपाने आपण सर्व साहित्य घेतलं त्याच कपाने इथे मी अर्धा कप दही घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला 1.5 कप पाणी घालायचं. तर त्याच कपाने सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलेलं आणि परत इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं, म्हणजे 1.5 कप इथे आपल्याला पाणी घालायचं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण लावून मिक्सरला हे बारीक असं फिरवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे हे आपलं संपूर्ण मिश्रण छान असं बारीक झालेलं आहे. आता हे आपल्याला एखाद्या मिक्सिंग बॉलमध्ये काढून घ्यायचं. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बॉल घेतलेला. आता जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे ते संपूर्ण आपल्याला एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घ्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला इथे घट्ट वाटते म्हणून त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि थोडंसं पाणी घालून हे भांडं विसरून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखी याची इथे पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपलं तयार झालेलं बॅटर एक 10 मिनिट झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि 10 मिनिट हे मी साईडला ठेवते. तोपर्यंत मी साईडला काही भाज्या कट करून घेतलेल्या होत्या. तर इथे मी गाजर किसून घेतलेला आहे. तुम्ही हे गाजर बारीक कट करून घेतलं तरी चालेल किंवा मग असं किसणीने किसून घेतलं तरी चालेल. तर इथे मी गाजर किसून घेतलेलं, एक छोटा कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला. त्यानंतर टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेलं, थोडीशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आणि शिमला मिरची इथे मी बारीक कट करून घेतलेली आहे. आता इथे 10 मिनिट झालेलं आहे. जे मिश्रण जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. मी परत एकदा ते मिक्स करून घेते, म्हणजे परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार आहे. तुमचं बॅटर जर घट्ट असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण ज्या कट करून घेतलेल्या संपूर्ण भाज्या आहेत त्या आपण यामध्ये घालूया. तुम्हाला आवडत असल्यास सुद्धा यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं बीट किसून यामध्ये घातलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. थोडासा इथे म्हणजे पाव चम्मच आपल्याला बेकिंग सोडा घालायचा. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेल्या संपूर्ण भाज्या आपल्याला यामध्ये मिक्स करायच्या आहे. तर इथे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला होता.
पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं यावर तूप किंवा मग तेल ग्रीस करून घ्यायचं. आता जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते 1 ते 1.5 पळी आपल्याला बॅटर घालायचं आणि मध्यम इथे हे बॅटर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा कोथिंबीर यावर मी बारीक कट करून घेतलेला होता तो घालते. मी यावर थोडासा सांबार मसाला घालते. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला किंवा मग सांबार मसाला दोन्हीपैकी कोणताही असला तरी तुम्ही यावर घालू शकता आणि जर नसेल आवडत तर स्किप केला तरीही चालेल. तर यावर मी थोडासा सांबार मसाला घालून घेते आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट इथे मी वाफून घेते. 1-2 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता छान इथे हे नाश्ता आपला वाफून झालेला आहे. आता यावर मी थोडंसं तेल लावून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हा नाश्ता छान असा परतून घेते. तर इथे मी चम्मचच्या सहाय्याने छान हे पलटून घेतलेलं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा नाश्ता मी छान असा भाजून घेतलेला. तर मस्त इथे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. हा मी एका जाडीवरती काढून घेते म्हणजे ते वाफ धरणार नाही. अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा बनवून दाखवते. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला परत थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं. जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते 1 ते 1.5 पळी आपल्याला यावर घालायचं. मध्यम इथे मी हे बॅटर पसरून घेतलेलं. त्यानंतर थोडासा कोथिंबीर इथे मी कट करून घातलेला, थोडासा सांबार मसाला आपल्याला यावर घालायचा आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट कमी आचेवरती हा आपल्याला वाफून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट झालेला आहे, छान इथे आपला नाश्ता वाफून झालेला आहे. यावर परत आपल्याला तेल किंवा मग तूप लावून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने हा नाश्ता आपल्याला पलटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अलटून पलटून मस्त असा खमंग खरपूस होईपर्यंत हा नाश्ता इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण नाश्ता बनवून घेतलेला, छान असा तेल तूप लावून मस्त असा भाजून घेतलेला आणि एका जाळीवरतीच हा नाश्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला संपूर्ण नाश्ता बनवून झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग असं गरमागरम जरी खाल्लं तरीसुद्धा चवीला भन्नाट लागतात. बऱ्याच वेळा काय असतं ना, सकाळी उठायला उशीर होतो, मग सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला काय बनवावं हे सुचत नाही. मग घरात जर कुरमुरे असेल तर त्यापासून तुम्ही हा अशा पद्धतीचा नाश्ता नक्कीच बनवू शकता. कुरमुरेच्या जागी तुम्ही पोह्यांचा वापर केला तरी चालेल. मस्त असा चवदार, पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता इथे तयार झालेला आहे. कुठलीच झंझट न करता किंवा कुठलीच पूर्वतयारी न करता असा चवदार आणि पौष्टिक पोटभरीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.